स्वामींचा संदेश तुमच्यासाठी. बाळा, थोडा वेळ थांब. आज हा आवाज थेट तुझ्या मनाशी बोलायला आला आहे. डोळे मिट, सगळा गोंधळ बाजूला ठेव आणि स्वामींवर पूर्ण विश्वास ठेव. तू खूप काही सहन केलंस, कोणालाच सांगितलं नाहीस. रडायचं होतं पण हसलास, थांबायचं होतं पण पुढे चालत राहिलास. जगाला तुझा संघर्ष दिसला नाही, पण स्वामींना दिसला. लोक म्हणाले, काही होणार नाही. नशीब म्हणाल, थोडं अजून थांब. पण तू हार मानली नाहीस. श्री स्वामी समर्थ म्हणतात, मी तुझ्या प्रत्येक श्वासाचा, प्रत्येक अश्रूंचा आणि प्रत्येक प्रार्थनेचा हिशोब ठेवतो आहे. आज तुला वाटतंय मी खूप मागे पडलो आहे, मी हरलो आहे. पण बाळा, स्वामी कधीही उशीर करत नाही. ते फक्त योग्य वेळेची वाट पाहतात. आज जे थांबलेलं आहे ते उद्याच अचानक चालू होईल. आज ज्या दाराने तुला नकार दिला त्याच दारातून उद्या सन्मानाने बोलावलं जाईल. आज लोक हसतायत, पण लवकरच तेच लोक आश्चर्याने पाहतील. बाळा, तुझ्या आयुष्यातील अंधार आता संपत आहे. स्वामी म्हणतात, मी तुझ्या सोबत आहे. तू एकटाच नाहीस. जे तुझ्या हातातून निसटलं ते पुन्हा मिळेल आणि जे कधीच मिळालं नव्हतं तेही तुझ्या आयुष्यात येईल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, तू जेव्हा थकतोस तेव्हा स्वामी तुला उचलतात. आज तुला वाटतंय मी खूप दिलं पण काहीच परत मिळालं नाही. पण बाळा, स्वामी कधीही कर्जात राहत नाही. तुझं प्रत्येक चांगलं कर्म आज तुझ्यासाठी आशीर्वाद बनून परत येत आहे. स्वामी म्हणतात, आता तुझ्या संयमाची परीक्षा पूर्ण झाली आहे. आजपासून तुझ्या आयुष्यात नवे दरवाजे उघडतील, नवे लोक भेटतील, नवी संधी मिळेल. फक्त मन शांत ठेव आणि भीती सोडून दे, कारण भीती जिथे संपते तिथून स्वामींचा चमत्कार सुरू होतो. बाळा, आज एकच विनंती आहे, स्वामींचं नाव घे, तुझ्या मनात विश्वास ठेव आणि रोज स्वतःशी एकच वाक्य बोल, श्री स्वामी समर्थ माझ्या सोबत आहेत.
हे वाक्य तुझं आयुष्य बदलणार आहे. आज नाही तर लवकरच. आणि जेव्हा ते घडेल तेव्हा तुला आठवेल स्वामींचा हा संदेश. कारण श्री स्वामी समर्थ कधीही आपल्या भक्ताला अर्ध्यावर सोडत नाही. जय श्री स्वामी समर्थ.